खरं तर आपण आज एका बुकचं रिव्ह्यूज पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचं चरित्रावर ते पुस्तक श्रीमान योगी ते देसाई देखील प्रश्न काहीकांना पडला असेल.
नाव आहे का वाचायचं असं यांनी लिहिलेलं.
छत्रपती शिवाजी महाराजांची जीवनाच्या अगोदरची माहिती, शिवाजीराजांचं जीवन 50 वर्षाचं आयुष्य छत्रपती शिवाजीराजाला लाभलेलं आहे. ते आयुष्य कशा प्रकारे छत्रपती शिवाजीराजांना, खरं तर 1100 1150 पानाचं हे पुस्तक आहे. छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास, महाराजांचा प्रत्येक प्रसंग, त्यातली बारीक बारीक गोष्ट या पुस्तकात, जी काही शपथ घेतली रायरेश्वरामध्ये ती शपथ रक्ताचा अभिषेक असेल.
शिवाजी राजांना शिवाजी राजानं
अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला. छत्रपती शिवाजी महाराजांना शाहिस्ते खानाची लाल किल्ल्यामध्ये बोटे कापवली, तोही प्रसंग यामध्ये.
महाराज
आग्र्याहून बादशाच्या हातात तुरी देऊन निसटतात, हेही प्रसंग यामध्ये. आणि पन्हाळ्याला पडलेला वेढा, त्यातून सुटका आणि बाजीप्रभू देशपांडेंनी लढविली घोडखिंड, हा देखील प्रश्न एक वेगळंच वातावरण निर्माण.
वाचत असताना
हे पुस्तक प्रत्येकानं वाचावं. छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास कळला. या पुस्तकातून एक फायदा नक्की हो. या पुस्तक वाचल्याने हे पुस्तक वाचेल त्याला वाचनाची आवड झाल्याशिवाय राहणार नाही.
यामध्ये म्हणजे मला सांगायचं की छत्रपती शिवाजी राजांचा बारीक बारीक इतिहास या वाचायला कसं आहे हा देखील प्रश्न आहे.
जो कोणी हे पुस्तक वाचेल त्यामध्ये पडला असेल ते कसं हे पहा.
मला प्रश्न पडला
पुढचे जर 30-40 पानं या शिवाजीराजांना प्रसंग आहे, जो कुठला आपण प्रसंग वाचवतोय तो प्रसंग पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला हे पुस्तक आपल्या हातातून खाली वध हा प्रसंग आहे.
छत्रपती शिवाजी खानाचा
काय वाचायचं त्यामधलं तर कसा आहे हे पहा. अफजल खान विडा उचलल्यानंतर जिंदा या मुर्दा छत्रपती शिवाजी दरबारामध्ये पेश करतो.
विडा
असा विडा उचलून अफजल शिवाजीराजांकडे निघतो. छत्रपती शिवाजी महाराज असा वध करताय.
आता
तर निघतोच्या पुढं नेमकं काय होतंय, अफजल खान कुठल्या मार्गाने गेला, अफजल खानाने काय भूमिका घेतली, छत्रपती शिवाजी महाराजांकडे तो कसा पोहोचला, छत्रपती शिवाजी महाराजांना त्याची भेट कशी घेतली आणि त्याचा छत्रपती शिवाजी महाराजांना वध कसा केला, कोतळा बाहेर कसा काढला, असे प्रश्न आपल्या मनात प्रसंग वाचताना निर्माण. आपल्याला कसं वाटतं की पुढचं काय होईल, पुढचं काय होईल, म्हणून आपण पुढचं पेज वाचतो, पुढचं पान वाचतो, आपल्याला आणखी कळायला लागतं. आपण पुन्हा आणखी पान वाचतो, आपल्याला आणखी कळायला लागतं. जोपर्यंत हा प्रसंग संपवत नाही तोपर्यंत आपण हे पुस्तक वाचण्याची आवड निर्माण होत.
वाचन खाली ठेवत
पुस्तक वाचेल तसं तसं आणखी वाचावं, आणखी वाचावं असं वाटतं. वेळ पुरत नाही, पण पुस्तक एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पुस्तक वाचत असताना कधीच आळस येत नाही.
आणि खाली जात
कसा प्रसंग, तर एक प्रसंग झाला की दुसरा प्रसंग, दुसरा प्रसंग झाला की तिसरा प्रसंग, म्हणजे पुस्तक कौशल्य वाढतं, आपला मेंदू आहे तो बी शांत करतो.
त्याला वाचन
आणि हे पुस्तक वाचत असताना पुढंच माणसाचं लक्ष, याच्यावरच माणसाचं लक्ष असतं. यामुळं एकाग्रताही वाढते. हे पुस्तक प्रत्येकानंच वाचावं अशी माझी तरी इच्छा आहे. कारण जन्माला येऊन काय केलं किंवा काय करायचं ते बाजूलाच राहू द्या, पण हे पुस्तक नक्की.